नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत डायनॅमिक ॲग्रो मशीन्स यांच्याकडे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या मशीन्स आपल्याकडे यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्येच आपण निवडलं आहे कोरडा चाराचा ब्लॉक बनवणारी मशीन्स. मध्ये तुम्ही ओलाही चारा बनवू शकता, परंतु त्यांनी जे इनोव्हेशन केलं आहे त्या हिशोबाने त्यांनी ते नाव दिलं आहे की कोरडा चाराची ब्लॉक बनवणारी मशीन. तर याच्याबद्दल आपण अधिक माहितीसाठी सरांकडे जातोय. आपण सरांचा परिचय करून घेऊ आणि कंपनीविषयी विचारू. सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव अविनाश तांबे. आमची कंपनी आहे डायनॅमिक ॲग्रो मशीन मुंबई. आम्ही शेतकरी बांधवांसाठी लागणाऱ्या, डेअरी फार्मसाठी लागणाऱ्या किंवा पोल्ट्री फार्मसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या मशिनरीज आपण बनवतो. त्यामध्ये ही मशिनरीज आहे की कोरडा चारा, चाऱ्याची ब्लॉक बनवणारी मशीन प्लस आपण त्याच्यामध्ये सायलेज बनवणारी मशीन, असं दोन्ही ह्याच्यामध्ये काम होतं. म्हणजे ओला चारासुद्धा आणि सुका चारासुद्धा. तर ही मशीन आहे हायड्रोलिक प्रेस मशीन आहे. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, कोरडा चारा आपण जर टाकला, जर एका ठिकाणी साठवणूक करायची असेल तर त्याला जागा खूप लागते. पण याच्यामध्ये जर आपण कंप्रेस करून आणि जर एकत्र गठ्ठा बनवून जर ठेवला, त्याचा एक आपल्या म्हणजे बोलीभाषेत म्हणायचं त्यांना विटा बनवणे म्हणतात.
हां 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 विटा.
चाऱ्याच्या विटा बनवणे म्हणतात. तर त्या विटा बनवण्याच्या पद्धतीचं एक मशीन आहे. याच्यामुळे काय होतं तर आपला जो चाऱ्यासाठी जागा लागणारा असतो तो जागा कमी व्यापला जातो या ब्लॉक बनवल्यानं. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये जर ओला चारा आपण केला तर त्याच्यामध्ये बॅग पॅक करून त्याच्यातलं जे हवा बंद हवा असते ते आपण बाहेर काढली आणि पॅक करून ठेवलं तर त्याचा योग्य रीतीचा मुरघास पण तयार होतो.
अच्छा, म्हणजे ते सायलेज तयार होतं.
सायलेज. बरोबर.
आणि हे जे सायलेज आहे हे कुठकुठल्या प्रकारच्या म्हणजे आपण याचं बनवू शकतो, जसं की गव्हाचं काड?
याचं गव्हाचं का, आता तुम्ही बघा ओल्या चाऱ्यामध्ये जास्त करून आहे ना सायलेज बनवताना लोक दुधाळू मक्का असतो, म्हणजे ज्याच्यात दूध तयार झालेला मक्का असतो, हा, असा मक्याचं सायलेज बनवतात कारण त्याच्यात पोषण तत्व जास्त असतं.
हुरड्याचा मक्का.
आणि सायलेज म्हणजे काय, एक आंबवण्याची प्रक्रिया असते. त्याच्यातून पोषणयुक्त गाई म्हशींना जास्त मिळते आणि ते दुधाचं उत्पन्न वाढतं. तर त्याच्यामुळे हे 45 दिवस स्टोअर करावं लागतं. जर आपण त्याच्यामध्ये जर त्याच्यामधल्या हवा जर कमी केली आणि जर ते व्यवस्थितपणे साठवलं तर ते एक उत्तम प्रकारचं सायलेज तयार होतं आणि मार्केटमध्ये आता त्याला चांगल्या प्रकारची मागणी आहे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांची भरपूर प्रमाणात
दुसऱ्या गोष्टी, आपल्याकडे आता मक्याचा भुसा, अशा अनेक प्रकारचा कोरडा असा भुसा तयार होतो. तर तो भुसा आपण स्टोअर कसा, जरी गोणी पॅक केला तरी ते त्याची म्हणतात ना शेप व्यवस्थित नसतो. त्याच्यामुळे स्टोरेज करताना त्याला आपल्याला खूप सारे कठीण प्रसंग येतात, डिफिकल्टीज येतात.
किंवा गाडी लोड करताना, एक ठिकाणी वाहतूक करताना.
हो हो
तर कारण एका जर असा ओपन जर असला तर एका गाडीमध्ये एकच टन बसेल, पण जर आपण असाच जर ब्लॉक बनवून ठेवले तर एका गाडीमध्ये 3 टन, तेवढा आपला वाहतूक खर्च वाचतो. तर अशा प्रकारे एका मशीनमध्ये दोन्ही कामं करणारी आपली ही मशीन आहे. या मशीनची कॅपॅसिटी आहे तासाला 3 ते 4 टन आपल्याला माल कोरड्या भुसा भुसा एकत्र करून तरी देते किंवा सायलेज आपला तयार करून देते. त्याला 20 HPची मोटर आहे साहेब.
प्रेसिंगसाठी.
ह्याचं रनिंगचं 20 HPची मोटर आहे. 20 HPच्या मोटरमध्ये, या 3 फेजच्या मोटरमध्ये सर्व प्रोसेस केले जाते. आणि याला दोन्ही साईडून दाब दिला जातो. एक तर इकडूनही दाब दिला जातो आणि मागूनही दाब दिला जातो.
चारी बाजूने.
चारी बाजूने दाब असल्या कारणाने उत्तम प्रकारचं त्याला व्यवस्थित त्या शेपची गोणी असते आणि त्या शेपमध्ये चौकोनी आकाराचा आयत आकृतीचा आपला गठ्ठा तयार होतो.
सर, याला याच्यात टाकण्याची प्रोसिजर काय?
याला सर आपल्याकडे ना असं ही हाईट दिसते, याला आपल्याला इकडे या साईडला कन्व्हेअर लावलेला असतो. त्याचा एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण देतो, लोक पाहू शकतात. तर याला कन्व्हेअरने असा दिल्याच्या नंतर कन्व्हेअरनी फील्ड होतं, त्याच्यात फील्ड झाल्याच्या ऑटो फीड आहे.
Auto feed आहे का?
तुम्ही मॅन्युअल फीड पण करू शकता, ऑटो फीड, याला दोन्ही प्रकारचं तुम्ही मशीन चालवू शकता.
अच्छा, ऑटोफीडमुळे तुमचा आणखी तो रोजगार वाचतो.
वेळ वाचेल, मॅन पॉवर वाचते. ऑटोफीडमुळे हा एक महत्वाचा फायदा आहे.
सर, याची कॉस्टिंग किती जाते म्हणजे?
या मशीनची कॉस्टिंग आहे तुम्हाला सगळी टोटली आपल्याला एक 13.5 ते 14 लाखापर्यंत ऑटोमॅटिक सिस्टम जाते. मॅन्युअल सिस्टम घेतली तर तुम्हाला ती नाही म्हटली तरी 12-13 लाखापर्यंत कॉस्टिंगमध्ये बसून जाते.
जर तसा विचार केला तर सामान्य शेतकऱ्यांसाठी नव्हे तर ही एक कमर्शियल मशीन्स म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे सर.
ज्या लोकांना शेती व्यवसायाशी निगडीत बिझनेस करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे, अशा लोकांसाठी ही मशीन्स आहे. कारण की छोट्या शेतकऱ्यांना तुम्ही जर असे ब्लॉक बनवून दिले तर चांगल्या प्रकारचा दिवसाचा रोजगार तुम्ही उपलब्ध करू शकता. त्यामध्ये तुमची वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. सर, तुम्ही याच्या मेंटेनन्स बद्दल सांगा.
पहिली गोष्ट, याचा मेंटेनन्स म्हणजे तुम्हाला ह्याची मोटर, या मोटरची आपण एक वर्षाची वॉरंटी देतो. बाकी सगळं मेकॅनिझम आपण इंडियन टेक्नॉलॉजीच्या हिशोबाने बनवलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे पार्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण भारतात कुठेही तुम्हाला या मशीनबद्दल काही प्रॉब्लेम्स आला तरी आपल्या कंपनीची माणसं त्या जागेवर पोहोचून त्या मशीनचा Field to service करून देतो.
field to service. आणि सर, तुम्ही आतापर्यंत या कुठे कुठे दिलेल्या आहेत मशीन?
ह्या मशीन्स आपण तामिळनाडू, आंध्र प्रदेश, बिहार या बऱ्याचशा राज्यामध्ये दिलेल्या आहेत. हे मशीन आपलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा 2-3 ठिकाणी कार्यरत आहे. आपल्या संपर्क केला तर आपण शेतकऱ्यांना त्याचा रेफरन्स देऊन शेतकरी तिकडे जाऊन पाहू शकतात.
अच्छा, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की असं नाही की फक्त प्रायोगिक तत्वावर आहे. ऑलरेडी यांचं काम भरपूर ठिकाणी चालू आहे.
चालू आहे.
ब्लॉकेज वगैरे बनवणं चालू आहे, मशीन त्यांच्या रनिंगमध्ये आहेत, सर्व्हिसेससाठी ते ऑलरेडी बसलेले आहेत. आणि त्यासाठी आपण अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देतोय. अशाच आधुनिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. सर, धन्यवाद.
धन्यवाद.